आजपर्यंत जे आपले मुख्यमंत्र्यांनी जो पात्र निश्चितचा हे केले, सुरुवात केली दोन हजार तेवीसला, ते जवळजवळ वर्ष अजून पात्र निश्चित चालूच आहे. पण त्या पात्र गिरणी कामगार एक लाख पन्नास हजार गिरणी कामगार होते, त्याच्यातले पात्र जवळ एक लाख आठ हजार पात्र झाले. अडतीस हजार कामगार अजून पात्र अपात्राच्याच ह्याच्यामध्ये आहेत, छायेमध्ये आहेत. ते कधी पात्र सांगू शकत नाही. काही काही लोक डबल डबल फॉर्म भरले, पण एक लाख आठ हजार फॉर्म भरल्यानंतर आता जे निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये काही संघटनाने गपचूप जाऊन कोणाला न विचारात घेता सेलूला जाऊन एक प्रोजेक्टचं उद्घाटन केलं आणि तिथे गिरणी कामगाराला आम्ही घर देतो हा छंगा बांधलेला आहे. पण त्या सर्व संघटना मी सांगू इच्छितो, आता फक्त एकच संघटना बोलते, इतर संघटनेने थोडीशी निवडणूक बघून पाठ फिरवली की बुवा आम्ही तिथे नाही म्हणून. म्हणजे कारण का त्यांना लोकांना माहिती आहे, लोकांना समजलं ह्या संघटना आहेत त्याच्याबरोबर, तर मतदानावरती परिणाम होईल. ज्या संघटना ज्या ज्या पक्षाचा बांधील आहेत ते जर समजलं तर मतदानावरती परिणाम होईल, म्हणून ते स्वतः म्हणतायत की आम्ही नाही त्याच्यामध्ये. पण मी सर्व कामगारांना सांगू इच्छितो, तुम्ही सेलूला आणि वांगणीला जायची गरज नाही. एक छेडा बिल्डर म्हणून आहे, छेडा बिल्डरनी काय प्रॉब्लेम केला माहिती आहे का, त्याला म्हाडा कार्यालयामध्ये ऑफिस बसायला दिलं. मी स्वतः महाजन साहेबांना पण जाऊन भेटलो. महाजन साहेब म्हणले आम्ही काय दिलं नाही. अरे म्हणलं तुमच्या आवारामध्ये आहे, तुमच्या कंपाऊंडमध्ये ती व्यक्ती बसते आणि गिरणी कामगाराला फोन करते. तर आजपर्यंत मला वाटतं पंचवीस एक लोकांनी हे करलेत, फॉर्म भरलेत आणि पाच पाच हजार रुपये भरले. तर त्या गिरणी कामगाराला बोलवलं जातं, गिरणी कामगाराला या तुम्हाला घर लागलेलं आहे. आणि गिरणी कामगार संभ्रमामध्ये पडलाय की लॉटरी नाही लागली, काय नाही लागली, फक्त पात्र निश्चित मी झालो आणि गिरणी मला घर कुठून लागलं? तर नाही, तुम्हाला म्हाडातर्फे घर लागलं, तुम्ही या आणि या आणि पाच हजार रुपये भरा आणि तुम्ही घराचा हक्क तुमचा शाबूत राहतोय आणि तुम्हाला आम्ही वांगणीमध्ये घर देतो. पण मी स्वतः जाऊन त्यांना भेटलो, तिथं सुनील मोरे म्हणून त्यांचे एक अधिकारी होते छेडा बिल्डरचे, तर त्यांना मी जाऊन भेटलो. म्हणलं हा जो प्रकार आहे ताबडतोब थांबवा, याच्यावरती आम्ही गिरणी कामगार संघटनाचा विरोध आहे. नाही नाही म्हणलं काही संघटना सहमत आहे. म्हणलं तुम्ही सध्याचा आहे तो पैसे बिसे काही घेऊ नका. तर त्यांनी पैसे घ्यायचं बंद केलं आणि तो आत्ता काही कारणाचा थोडा थांबलाय. तर निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये रेव सगळे मतदार सगळे निवडणुकीमध्ये चालले आणि ह्याच्यामध्ये त्यांनी म्हणतात ना स्वतः स्वार्थ साधून घेतला. आणि सेलूला पण काही संघटना गेल्यात, बस करून काही लोकांना गिरणी कामगारांना घेऊन गेले, तर तिथं अं, मला वाटतं कुदळ खोदून भूमिपूजन करून स्वतः ते आले. हे चुकीचं आहे, कारण गिरणी आमचं सध्या सातत्याने प्रयत्न आहेत की मुंबईत घरं पाहिजेत. आजपर्यंत पंधरा हजार आठशे लोकांना मुंबईत घरं मिळत, ह्याच्यामध्ये कोणगावमध्ये घरं मिळत, एकूण पंधरा हजार आठशे लोकांना घरं मिळाली. आमचा प्रामुख्याने प्रयत्न आहे की गिरणी कामगाराला मुंबईतच घर मिळालं पाहिजे. पण सरकार टाळाटाळ करतायत, काही संघटना त्याची संघ सरकारची हात मिळवणी करतायत, त्याबद्दल आम्हाला खंत वाटते. आमचेच माणूस आपल्याला कुठेतरी पाठीत खंजीर खूप असं वाटतंय.
तर पेन्शनचा एक वेगळा प्रश्न आहे, काय सांगायचं आहे?
आजकाल मी काय म्हणतो, आता तुम्ही सरळ साधा बघितला, एक आमदार जर तो निवडून आल्यानंतर पाच वर्ष तो टर्म पूर्ण केली टर्म पूर्ण केली तर त्याला चाळीस हजार पेन्शन आहे. पाच टर्म केला तर त्याला दोन लाख पेन्शन आहे. पण सामान्य जो गिरणी कामगार आहे त्यांना जर त्याने तीस तीस वर्ष, पस्तीस वर्ष, वीस वर्ष काम काम केले आणि त्याला तुटपुंजी पेन्शन आहे, कुणाला आठशे रुपये आहे, कुणाला नऊशे रुपये का तेराशे रुपये. आम्ही त्याबद्दल पण सरकारशी आमचा पाठपुरावा आहे की लवकरात लवकर आम्हाला पेन्शन वाढून पाहिजे. जसे महागाई वाढते तशी पेन्शन वाढली पाहिजे. आता कमीत कमी मला वाटतं सात ते आठ हजार रुपये पेन्शन पाहिजे होती गिरणी कामगारांना, पण पेन्शन किती वेळ लिहिलं तर मला वाटतं जास्तीत जास्त गिरणी कामगाराला अकराशे बाराशे रुपये पेन्शन आहे, त्याच्यावरती काय पेन्शनच नाही.
सर, नवीन सरकार येणार आहे, आपण त्याची काय अपेक्षा करणार? मागण्या मान्य नाही झाल्या, गिरणी कामगारांना घराचा प्रश्न भरपूर वर्षापासून टे- टेपून ठेवलाय.
नाही, काय तुमच्या न्यूज द्वारे मी चॅनलवर सांगू इच्छितो की बरोबर गिरणी कामगाराचा बेचाळीस वर्ष झालं गिरणी कामगार थकला, हजारो गिरणी कामगार देवाज्ञा झालेत, हजारो गिरणी कामगार जाण्याच्या मार्गावरती आहेत. पण अजून हे सरकार कुठलंही सरकार असो, फक्त मी त्या काँग्रेस सरकारला मानेन की दोन हजार बारामध्ये त्यांनी लॉटरी काढली, एक कायदा केला की तुम्हाला मुंबईत घर देतो. पण काही आता सरकार बोलते की आमच्याकडे जागाच नाही, पण त्यांना म्हणतो आम्ही जागा आहे, एन टी सी जागा आहे, प्रायव्हेट मिलच्या जागा आहेत, त्या जागा तुम्ही का देत नाहीत? मी त्यावेळेस त्यांना सांगितलं, पण आम्ही पत्राद्वारे पण सांगितलं, तुम्ही आता राज्य सरकार तुमचं होतं, केंद्र सरकार तुमचं होतं, तर तुम्ही कायद्यामध्ये बदल करून जे मालक जागा देत नाही त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करा. इथली जागा संपल्यानंतर तुम्हाला आम्ही कांजूरची जागा पण दाखवली, त्या ते पण त्यांना फाईल मी दिलेली, तर तिथे पण गिरणी कामगाराची घरं होऊ शकतात. सगळ्या जागा जर पूर्ण झाल्या तर मग आम्ही नंतर पुढचा विचार केला. आणि दुसरं मी सांगू इच्छितो मॅडम की दोन हजार दोन डिसेंबर दोन हजार सोळा जी लॉटरी निघाली होती कोनगावची, स-, काही संघटना सरकारशी हातमिळवणी करून त्यांच्याबरोबर बसले होते रंगशारदामध्ये, आणि काही संघटना मुख गिळून गप्प होते. पण आमची एकमेव संघटना अशी होती की आम्ही रस्त्यावरती उतरलो होतो. पण त्या लॉटरी काढायच्या अगोदर काही संघटना राज्य सरकारवर बसल्या होत्या, त्यांच्यावर चर्चा झाली होती की सहा लाखामध्ये आम्ही, अं, याला घर देतो पनवेलला, आणि इथून पुढे जर बाहेरचं आम्ही घर देतो तर ते पण सहा लाखामध्येच देऊ. मग त्या कायद्यामध्ये कुठे गेला तो कायदा? तुमचा बनवलेला तो जी आर कायदा होता तो गेला कुठे? राज्य सरकारने आता जे सेलूला किंवा वांगणीला घर देत आहेत ते पंधरा लाखामध्ये घर आहे, साडेपाच लाख राज्य सरकार देते आणि साडेनऊ लाख बिल्डर घेतो, मग टोटल पंधरा लाख. मग राज्य सरकार जर साडेपाच लाख देते आणि तुमचा जर दोन हजार सोळा जो कायदा झालाय सहा लाखामध्ये घर, तर राज्य सरकार साडेपाच लाख देते, तर गिरणी कामगार फक्त पन्नास हजार रुपये घ्या आणि सहा लाखामध्ये गिरणी कामगारला सेलूला वांगणीला घर द्या. आम्ही गिरणी कामगारला रिक्वेस्ट करतो की बाबा तुम्हाला पन्नास हजारामध्ये घर मिळते राज्य सरकारने अं, आमच्या संमतीने, संघटने संमतीने. मग आम्ही काही गिरणी कामगारांना विनंती करतो बाबा तुम्ही सेलूला आणि वांगणीला घर घेऊ शकता फक्त पन्नास हजार रुपये. साडेपाच हजार तर राज्य सरकारचे साडेपाच लाख, मग पन्नास हजार गिरणी कामगार आमचा भरू शकतो आणि पन्नास हजार मध्ये सेलूला आणि वांगणीला घर देऊ शकता. तर तोही मॅडम प्रश्न आहे की जे गिरणी कामगार दोन हजार दहा, दोन हजार अकरा, दोन हजार सतरा जे फॉर्म काढले होते म्हाडाने, त्यावेळेस बरेच गिरणी कामगार फॉर्म भरण्यापासून वंचित राहिले, कारण त्यांच्या कोणाला डॉक्युमेंट नव्हते, कोणाला माहिती नव्हतं. पण त्यांना मी राज्य सरकारला, येणाऱ्या राज्य सरकारला सांगू इच्छितो की लवकरात लवकर त्यांनाही फॉर्म भरायला परमिशन द्या आणि म्हाडाला सांगा की बाबा जे काही गिरणी कामगार, मला वाटतं जास्त गिरणी कामगार नसतील, दोन ते तीन हजार गिरणी कामगार असतील, त्यांना जर भरायला परमिशन दिलं तर एक वेगळा आनंद, वेगळा जे आता झटतात आमच्याबरोबर संघर्ष करतायत तर त्यांना जरा बरं वाटेल. म्हणजे सगळं कामगार सर्व कामगार एका प्रवाहामध्ये येतील. आणि मी दुसरं एक मला सांगू इच्छितो, जे प्रत्येक मिलवरती मॉल उभे राहिलेत, I T park उभे राहिलेत, आणखीन छोट्या मोठ्या बँका उभ्या राहिल्यात, त्या बँकेमध्ये गिरणी कामगाराच्या वारसांना प्रामुख्याने तिथे नोकरी मिळाली पाहिजे, त्याला रोजगार मिळाला पाहिजे प्र वारसाला. आणि दुसरी गोष्ट मॅडम म्हणतो, दोन हजार बाराला लॉटरी पहिली निघाली. आता मी माझ्या घरात त्याच घरामध्ये राहतो, पण आता दोन हजार लॉटरी निघाली तिथून पासून आता जवळजवळ बेचाळीस वर्ष व्हायला लागली गिरणी कामगारला घर, सॉरी एकोणीसशे ब्याऐंशी पासून. आम्ही काय म्हणतो, दोन हजार बारा ते दोन हजार चोवीस जवळजवळ बारा वर्ष झाली. बारा वर्ष कालावधीमध्ये मिनिमम दहा हजार जर भाडं पकडलं आणि आता जवळजवळ पंधरा वीस सगळा लेखाजोखा जर पकडला तर कमीत कमी गिरणी पंचवीस हजार भाडं होते. जर आमचं मत आहे की जोपर्यंत गिरणी कामगारला राज्य सरकार घर देत नाही तर त्यावेळेस त्या पद्धतीने त्यांना एक भाडं चालू करावं मिनिमम एक पंचवीस हजार रुपये. त्याच्यामध्ये आपण बसून त्या काहीतरी तोडगा निघू शकतो. जोपर्यंत मी गिरणी कामगारला घर देत नाही तोपर्यंत एक पंचवीस हजार रुपये घर भाडं दिलं तर सरकारचा आम्ही सरकारला येणाऱ्या सरकारला शुभेच्छा देऊ इच्छितो आणि त्यांनी आमचे दोन तीन प्रश्न निकालात काढावे. आणि जर ते नाहीच झालं तर आमचा विचार चाललाय की कोर्टात जायचं, कारण का बेचाळीस वर्ष झालं गिरणी कामगार थांबणार थांबणार कुठे थांबणार. मग आम्ही ते आमची सध्या तयारी चालू आहे, कुठला ॲडव्होकेट बघायचा, कुठला वकील आपला काम करेल, गिरणी कामगारांची भक्कमपणे कोण बाजू मांडेल, ते आमची तयारी चालू आहे त्या निवडणुकीच्या काळात. मतदान मी सांगू शकतो की सर्व मतदारांनी आपापलं कामं बाजूला ठेवून हा राखीव दिवस तुम्हाला दिलेला आहे. सर्व कामगार वर्गांना सर्वांना सुट्टी दिली जाते. सगळे कामं बाजूला ठेवून सकाळी आपण उठून फ्रेश वगैरे होऊन नाश्ता वगैरे करून पहिलं मतदान करून या. सकाळचं टायमिंग सात ते संध्याकाळी सहापर्यंत आहे, पण त्याच्यामुळे पहिलं आपण मतदान करायचं, नंतर दुसऱ्याला आव्हान करायचं. लोकांचं बरंच होतं, मी नंतर करतो मतदान, थोड्या वेळाने करतो, नंतर करतो, ते वेळ निघून जाते. म्हणून मी सर्वांना सांगू इच्छितो, सर्व गिरणी कामगारांना सांगू शकतो, सर्व कामगार बंधूंना सांगू शकतो, सर्व ज्यांना ज्यांना मतदानाचा अधिकार आहे त्यांनी आपला मतदानाचा अधिकार नोंदवावा.